सो हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप मस्त आहे, मजेत आहे. तर सर्वांना सर्वप्रथम जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. तर आज होती आपली कार्तिक पौर्णिमा. तर कार्तिक पौर्णिमेसाठी आपण सर्व सज्ज होतो. सकाळी तर आपण पॅगोडाला जाऊन आलो होतो आणि संध्याकाळी हा पौर्णिमेचा प्रोग्राम देखील होता, तर आपल्याला तो अटेंड देखील करायचा होता. तर हे आहेत आपले गुरुजी, म्हणजे विधीचा जो कार्यक्रम असतो तर ह्यांच्या हस्तेच होत असतो आणि हेच घेत असतात. तर चला आपण सुरुवात करूया, ठीक आहे. तर चला. आमच्या कांता जाधव आई ज्या तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करताना दिसत आहे. आणि यांना इतकं ज्ञान आहे ना सगळ्या गोष्टींचं, बुद्धांचं, प्रत्येक गोष्टीचं, म्हणजे तुम्ही काही विचारा <clears throat> त्या पूर्ण निपुण आहे. आणि ते सर्वांचा नामोल्लेख करत असताना आमचे मिलिंद गुरुजी जे विधीचा कार्यक्रम घेण्यासाठी आता संपूर्ण विधी आपण इथे अटेंड करणार आहोत, तर तुम्ही बघू शकता. आता त्यानंतर त्यांनी बोलवलेलं आहे आपले गटप्रतिनिधी ऐरोली ते वाशी या विभागाचे सी एम जी कासारे साहेब यांच्या ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करताना दिसत आहेत. आणि गटप्रमुख आहेत आपल्या ऐरोली ते वाशी या विभागाचे. सर्व जे काही गोष्टी होतात ते ह्यांच्या हस्तेच होत असतात. आणि त्यानंतर आपण प्रत्येकाचा नावाचा उल्लेख करून प्रत्येकाला आपण पुढे सन्मानित करत असतो. आणि आपले जे महान थोर थोर पुरुष होऊन गेलेले आहेत त्यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करण्यासाठी तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करताना आपले निमंत्रक राजू मोरे दादा हे देखील येऊन गेलेले आहेत. त्यानंतर मिलिंद दादा आणखी एकाचं नाव घोषित करताना दिसतच असेल. त्यानंतर आपण बघूया कोणाकोणाची नावं इथे हे केलेली जातात. तोपर्यंत मी तुम्हाला सर्वांना सांगत आहे मध्ये मध्ये. त्यानंतर येत आहेत आपले, आपल्याकडे चार समित्या आहेत. बौद्ध पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चौपन्न, त्यांच्या अंतर्गत आमचे पंचशील महिला मंडळ, त्याचप्रमाणे सम्यक विचार संघाचे हे आत्ता उपाध्यक्ष येऊन गेलेले आहेत आणि बालविकास समिती, असे चार संघटना आपल्या शाखेमध्ये आपण राबवत असतो. आणि चारही शाखा एकत्र येऊन आपले प्रोग्राम आपण हँडल करत असतो. मग छत्रपती शिवाजी महाराज जयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो किंवा बुद्ध पौर्णिमा असो, आपली शाखेचे महिला मंडळाच्या सभासदिका इकडे उपस्थित आहेत. त्यांना मेणबत्ती प्रज्वलित करण्यासाठी इथं आमंत्रित केलेलं आहे मिलिंद दादाने आणि ते मेणबत्ती त्यांना लावण्यास विनंती केलेली आहे. ठीक आहे, सो बघू शकता आता.
मंडळाच्या निमंत्रक आपल्या मीना अंगिराई या देखील निमंत्रण देण्याचं काम करत असतात. आपल्या शाखेतला कुठलाही प्रोग्राम असो, मीटिंग असो, काहीही असो, कोणताही कार्यक्रम, लग्न सोहळ्यातला असो, ते दुःखाचा असो, सगळ्या गोष्टींचं निमंत्रण देण्याचं काम हे आपल्या मीना अंगिराई ह्या करत असतात. आणि ह्यांना देखील आपल्या धम्माचं इतकं ओढ आहे, इतकी आहे ना, कामाला जातात, कामावरून येऊन कुठलाही कधी केव्हाही बोलवा तुम्ही, की ते नाही बोलणार नाही. ते प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थिती त्यांची असते. ते आणि त्यांचे मिस्टर असे दोघेही कार्यरत असतात आपल्या शाखेमधून. आणि त्यानंतर मला बोलवण्यात आलेलं होतं. माझ्या नावाचा उल्लेख झालेला आहे पंचशील महिला मंडळाच्या सेक्रेटरी, आणि ते निर्वी माझा व्हिडिओ काढत आहे आणि फोटो देखील तिनेच क्लिक केलेले आहेत. माझ्या समवेत राहून ती देखील या गोष्टी शिकत आहे. आणि मला अगरबत्ती प्रज्वलित करण्यासाठी आणि सुगंधित वातावरण निर्मिती करण्यासाठी अगरबत्ती प्रज्वलित करण्यासाठी बोलवलं होतं आणि मी माझा मान तो घेतलेला आहे. आणि त्यानंतरच आपण बघू शकता, दादा हसतोय, तुझी पोरगी तुझा व्हिडिओ काढते, फोटो वगैरे काढ म्हणून सांगतोय तर त्याला. तर मला पण तिथे हसायला थोडंसं लुक्स आलं होतं. आणि म्हटलं इथे ताट असं का ठेवलं आहे, तर म्हटलं एक साईडला राहू द्या ना, उडत असलं की बरं. तर मी ते केलं आणि पाया वगैरे पडले आणि मग मी आपल्या जागेवर जाऊन बसले. त्यानंतर आपल्या स बालविकास समितीच्या अध्यक्ष ज्या आहेत रुची खांबे यांना देखील विनवणी केली की त्यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब त्याचप्रमाणे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करण्यासाठी ते केलेत आणि ते जागेवर गेले. आणि मी नंतर दादाच्या नावाचा उल्लेख केला आणि ते देखील तिकडे आले आणि त्यांनी देखील पुष्पहार अर्पण केलेला आहे. आणि आता आपण लगेचच पूजेला सुरुवात करणार होतो. ह्या सगळं झाल्यानंतर आपण लगेचच पूजेला सुरुवात करणार होतो. तर ठीक आहे, बघूया आपण पूजेला हात जोडलेले आहेत आणि आपण सुरुवात करणार आहोत. चला तर सर्वांनी हात जोडा आणि पूजेसाठी तयारीत राहा.
सर्वांनी हात जोडायचे. बुद्धं धम्मं संघं नमो
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
भगवतो नमो
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
भगवतो नमो
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं
बुद्धं शरणं गच्छामि.
गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
दुतियं
दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि.
दुतियं
दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु
साधु
साधु.
बुद्ध पूजा.
गंध गुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स सिरिपाद सरोरुहे. पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुयेन मेतेन लभामि मोकं. पुष्पं मिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभाव. गणसारपदीपेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपसम्बुद्धं पूजयामि तमोनुदं. सुगन्धिकाय वदनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनां गन्धेन पूजयामि तथागतं. बुद्ध धम्म च संघ सुगततनुभवा धातु धातु लंकाय जम्बुदीपे तिरसपुरवरे नागलोके चतुपे सब्बे बुधस्स बिंबे सकल दस दिसे केसलोमादिधातु वन्दे सब्बेपि बुद्धं दसबलतनुज बोधिचैत्यं नमामि वन्दामि चेतियं सब्ब सब्बठाणे सुपतिष्ठितं शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा।
सकल
बीज विदुरयान देवरूपं सुजीव विमलचक्षु गभीरघोष गौरवर्णं सुखाय अभयचित्त विमय काम सुरतधम्म सुप्रेम विरतरज सुजननेन भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि।
दिव्य
रत्न तू साधु वरदान तू आद्य कुळभूष तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धि तेजा पंकजानर्वरा रतन स्वजन उद्धारा भगवंता मुचा करा भक्त काजा चौदार संगरी शास्त्र धरिता करी कापरारी उरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजाळिल्या गतिका मार्ग साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामान बोलती सात संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा।
संकल्प।
इमाय धम्मानुधम्म पटिपटिया भूतं पूजेमि। इमाय धम्मानुधम्म पटिपटिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्म पटिपटिया संघं पूजेमि। अध्याय इमाय पटिपटिया जाति जरा मरणवा परिपूज्य स्वामी इमाय कुमेन कामेन मामे मार समागमो संत समागमो होतुच याव निब्बान पटिया देवो वस्तु सकालेन सस्स संपत्ती हेतुच हितो भवतु लोकेच राजा भवतु धम्मेको राजा भवतु धम्मेको राजा भवतु धम्मेको.
संत याव देव पितो राजा सबे सता सुखी होन्तु सब्बे होन्तु चकेनुनो सब्बे भद्राणि पसन्तु मा किंचि दुःखमागमा। यानि दभूतानि समागतानि भूमावयानि वनन्तरिके सबेव भूता सुना भवन्तु अतुपि सकाच्च सुणन्तु भासिता। तस्मै भूतानि समेत सब्बे मेतं करोत मानुषिया पजाय। दिवारतो च वरन्ते बलि तस्मै रक्षत पमता। साधु साधु साधु।
सा सा
कोण बोलतंय? उपस्थित सब
छान सुगंध आहे तिला, अगरबत्तीला वास छान आहे, धूर जास्त आहे. हा, अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारताचे शिल्पकार, घटनाकार, भारतरत्न, भारतभूषण, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
पाच.
खुर्चीवर बसू.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्त्रियांचे उद्धारकर्ते महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्रीबाई फुले, माता महामाया, माता यशोधरा यांना माझा पंचांग प्रणाम.
त्या खुर्चीवर बसू. आवाज येत नाही त्यांचा म्हणून सगळ्यांना.
आज कार्तिकी पौर्णिमा. कार्तिकी पौर्णिमेचं महत्व, भगवान बुद्धांच्या टायमाला ज्या वेळेला दीक्षा घेतली, दीक्षा घ्यायला आलेच नव्हते, त्यांनी अनिरुद्धाने अनिरुद्धाला सारीपुत आणि महामोगलायांनी सारीपुताने बघितलं होतं. एका भिक्षाटनाला जाताना त्याने त्याला बघितलं होतं. तर त्यांना असा विचार आला की मी पण एक भिक्खू आहे, हा पण एक भिक्खू आहे, पण ह्याच्या चेहऱ्यावर एवढं हे काय, म्हणजे शांतपणा, शीतल, एकदम बघा आकर्षित करणारा चेहरा असा, असं काय आहे या पुरुषामध्ये, म्हणून तो, आणि तो शांत वाटत होता, म्हणजे आकर्षित सुंदर. काय काय लोक मेकअप पिकअप करून होतात, तसं नाही, असाच त्यांचा चेहरा एवढा का सुंदर, असं का? तेव्हा ते त्यांच्या पाठीमाग जातात, बघतात तर ते भिक्षा मागून एक झाडाखाली बसून भोजन केलेलं असतं. ते भोजन उरकल्यावर ते जेव्हा त्याच्या विहारात जायच्या अगोदर ते त्यांना टर्न मारून विचारतात की तुम्ही एवढे प्रसन्न दिसताय, याचं रहस्य काय मला सांगा. असे कुठला तुमचा गुरु आहे ते मला सांगा. त्यावेळेला सारीपुताने अनिरुद्धाने सारीपुतांना सांगितलं का आमचे गुरु भगवान बुद्ध आहेत, भगवान बुद्ध आहेत म्हणून. त्यावेळेला दुसऱ्या दिवशी त्याने त्यांच्या शिष्य त्यांच्या ह्यांना शिष्यांना सांगितलं की आम्ही ह्यांच्याकडे जाणार आहोत म्हणून. त्याने मोगलांना जाऊन सांगितलं अगदी ही स्टोरी. मोगलान म्हणाला चल मित्रा मग आपण दोघे पण जाऊया. हे जातात ते दोघे तिकडून अडीचशे हे घेऊन येत असतात. त्यावेळेलाच भगवान बुद्ध लांबून बघतात आणि काय म्हणतात, हे जो दोघे येत आहेत ना हे माझे उजवा डावा हात होणार आहेत. आणि बघा देव ज्याने बघितला नसेल तर हे आताच बघा आणि बघून घ्या. अशी एक एक माणसाच्यात पहिली ही होती. आणि आज सारीपुत्रांचा परिनिर्वाण झालंय. तसंच आजच महा आपल्या ह्यांचा पण महामोगलांचा पण परिनिर्वाण झाला आणि आज राजा अशोकाचा पण परिनिर्वाण झाला. पण राजा अशोकाने एवढं ह्यानी धैर्याने राज्य जिंकलं, सगळं काय केलं, पण थोड्याशासाठी घालवलं की माणसाचा क्रोध, म्हणून म्हणते माणसाचा क्रोध हा गेला ना की सगळी दुनिया शांत होते. ज्या वेळेला लास्टला त्यांचं मरण जवळ आली, त्यांच्याजवळ क्रोध आला आणि क्रोधामुळे ते करकर करकर करायला लागले, त्यामुळे त्यांचा जन्म जरा वेगळ्या ह्याच्यात झालाय, पण त्यांचाही मृत्यू ह्याच दिवशी झाला. एवढं मी बोलून इथेच थांबते. जय भीम.
या पवार साहेब बोलताय, दादा बोला थोडं.
ऐक.
आता सर्वांना आज आपण म्हणजे त्यांनी खरं सांगितलं तशा पद्धतीनं, कारण आपण वर्षावासाला शेवट आपला वर्षावासाचा झालेला आहे.
सांगायचं ना.
त्यानंतर तथागत भगवान बुद्ध म्हणजे आपल्या भिक्खूंना संगाती घेऊन म्हणजे याच्या बरोबर घेऊन प्रत्येक ठिकाणी जाऊन आपलं प्रवचन आणि ते त्यांचे अनुयायी जेवढे असतील भिक्खू संघात ते ते प्रत्येक ठिकाणी जाऊन आपलं मार्गदर्शन आणि आपला धर्म कसा वाढेल, आपल्या लोकांना आपण ते कसं माहिती देऊ यापर्यंत प्र प्रयत्न करून प्रत्येक ठिकाणी आता जसं त्यांनी सांगितलं की सारीपुत्त मोगलायन म्हणजे असे बरेचसे त्यांना ते जे भिक्खू भेट मिळाले, राजे महाराजे होते ते सगळे त्यांना येऊन मिळाले. शेवटी त्यांचे ते उपासक झाले. का तर त्यांना माहिती होतं की तथागत भगवान बुद्धांनी आता म्हणजे अशा अचाट अशी प्रा म्हणजे त्यांची शक्ती, युवा शक्ती तशी होती की कुठल्याही गोष्टीला ते त्यावेळी ते आपण त्यांनी तेवढी ध्यान साधना केली होती तशा पद्धतीने. आणि त्याच्यामुळे प्रत्येकजण तो त्याच्यापुढे फिका पडायचा की त्यांना माहिती पडायचं की शरण यायचे त्यांना सगळेजण. अशा पद्धतीनं ते सारीपुत्त असतील, मोगलायन असतील, त्यांनी पण म्हणजे ते पण एक चांगल्या सम्राट अशोकासारखेच त्यांनी पण चांगलं काम केलेलं होतं, परंतु शेवटी त्यांना ते शरण आलेलं आहे. अशा पद्धतीनं आज आपण जी कार्तिक पौर्णिमा आहे त्याबद्दल सर्वांना हार्दिक हार्दिक चारही संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज पंचशील महिला मंडळाने आपल्याला काय गोड स्वीट हां तर आमच्या पंचशील महिला मंडळाच्या अध्यक्षा आशा मोहिते यांनी जे स्वीट दिलेलं आहे तर आपण त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
बस.
कारण थोडंसं उशीर आहे. या ना जरा फोटो या या मगाशी जरा लेट आला तुम्ही, वाट बघत बघत आम्ही थांबलो जरा सांगा. फोटोग्राफरकडे बघा आमच्याकडे, फोटोग्राफरकडे बघा.
काढले ना. हा.
आपण आता सगळ्यांना घेऊन कार्यक्रमाचा समारोप करणार आहोत.
सब पाप सकरणं कुसलास उपसंपदा सचीत पर्योदपनं एतं बुद्धान शासनं धम्मचरे सुचरितं न तं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं च न तावता धम्मधरो यावता बहुभासति यो चम्पि सुतवाणं धम्मकायेन पस्सति सवे धम्मधरो होति यो धम्मनप्पमज्जति नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जभजेन होतु मे जयमङ्गलम्। नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन।
सज्जवजेन होतु मे जय मंगलम. नास्ति मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं. एतेन सज्जवजेन होतु मे जय मंगलम. साधु साधु साधु.
आणि ते सगळं झोपायचे कामाचे असते.
फायद्याचे नाहीत रे, बाकीच्या समाजामध्ये बघ. प्रत्येक पौर्णिमेला आपला जो कार्यक्रम असतो, वर्षवासाचा असो किंवा पौर्णिमेचा, बारा महिन्याच्या पौर्णिमा ज्या असतात त्या पौर्णिमेला आपण गोडधोड काही ना काहीतरी आपण देतच असतो. तर ह्या टायमाला आपल्या पंचशील महिला मंडळाच्या अध्यक्ष आशा किरण मोहिते मॅडम यांनी जिलेबी हे केलेली आहे आणि गोड म्हणून जिलेबी आपण सर्वांना वाटप करत आहोत. तेच आम्ही सांगत होतो, जिलेबी आज आलेली आहेत, पण खूप गोड असल्याकारणाने इथे जास्त करून डायबिटीज पेशंटच होते, त्यामुळे नको मला एवढंच नको, जास्त नको, कमी नको असं. सो यांचं चाललं होतं, तर म्हटलं नाही नाही खा खा, तीन तीन काय चार चार द्या, आज उपस्थिती पण कमी आहे. त्याच टायमिंगला पिरियडला पाणी आलं होतं, त्याच्यामुळे महिला इथे जास्त उपस्थित नव्हत्या, नाहीतर आपल्या कार्यक्रमाला महिलांचीच उपस्थिती जास्त असते पुरुषांच्यापेक्षा. सो आपण इथे सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत जिलेबी आणि प रुची आमच्या सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट करत होती, देत होती सर्वांना आणि मी प्लेट भरून दादा आणि मी देत होते. आणि असाच कार्यक्रम आपला हा कार्तिक पौर्णिमेचा असा सेलिब्रेट झाला, सर्वांना डिस्ट्रीब्यूट केला आणि आम्ही देखील खाल्लं. आणि त्यानंतर सरणात तर झालाच होता आणि खाऊन आपण आपल्या घरी जाणार होतो. तर कसा वाटला आजचा हा कार्तिक पौर्णिमेचा कार्यक्रम हा तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हा सर्वांना माझ्या कुटुंबियाकडून कार्तिक पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. Bye, thank you.